आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. बारामतीतील काटेवाडीत अजित पवार दादांवर अंतिम अंत्यसंस्कार. सातारा जिल्ह्यातील काटेवाडीत अजित पवार यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. अजित पवार दादांना अखेरचा निरोप देण्यात आला. अजित पवार यांच्या अंत्यदर्शनासाठी बारामतीत काटेवाडीत लोटला जनसागर. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बारामतीत शोकाकुल वातावरण. अजित पवार अमर रहे असे कार्यकर्त्यांच्या घोषणा. लाडक्या दादांना निरोप देण्यात आला. जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जनसंवाद न्यूजसाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी गणेश भालेराव.
कुणीही जागा सोडू नका. मानवंदना होईल, शोकशस्त्र होईल. हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते.
अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.